नमस्कार मित्रांनो, Siddheshwar jadhav या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आपण बघूया महाराष्ट्र राज्य police bharti 2024 या वर्षामध्ये police bharti फॉर्म हा कशा पद्धतीने भरावा हे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपण police recruitment 2024.mahait.org या वेबसाईटवर जावे. त्यानंतर हे पेज ओपन होईल. अर्ज आणि छायाचित्र स्वाक्षरी अपलोड करा यावरती कर्सर घेऊन गेल्यानंतर पदासाठी अर्ज करा यावर क्लिक करणे. त्यानंतर तुम्हाला हे पेज ओपन होईल. हे पेज ओपन झाल्यानंतर तुम्ही या ठिकाणी आपली माहिती भरू शकता, जसं की स्वतःचे नाव, जसं की मी माझे नाव टाकले आहे या ठिकाणी. या ठिकाणी नाव टाकल्यानंतर स्पेस दिल्यानंतर किंवा कर्सर दुसऱ्या बॉक्समध्ये घेऊन गेल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी स्वतःचे देवनागरी हे जे मराठीतून नाव आहे ते ॲटोमॅटिकली या ठिकाणी येऊन जाईल. या ठिकाणी काही आपल्याला लँग्वेज ऑप्शन चेंज करण्याची काही गरज नसते. त्यानंतर आपण या ठिकाणी वडिलांचे नाव टाकायचे, या ठिकाणी आडनाव टाकायचे. हे झाल्यानंतर तुम्ही खाली यावे. इथं आईचे नाव असते, या ठिकाणी आईचे नाव टाका. त्यानंतर इथं आपण आपले नाव या ठिकाणी मराठीमध्ये दिसून येते. या ठिकाणी पद निवडायचं आहे. या ठिकाणी ऑप्शन येते, 5 ऑप्शन येईल. Police constable, police constable driver, police constable SRPF, police bandsman आणि प्रिझन कॉन्स्टेबल. तर आपल्याला ज्या ठिकाणी ज्या पदासाठी आपल्याला अर्ज करायचा आहे ते पद आपण या ठिकाणी निवडायचे आहे. मी निवडला आहे पोलीस कॉन्स्टेबल. आता घटक एकदा निवडल्यानंतर पुन्हा घटक चेंज करता येणार नाही. तर मी या ठिकाणी पिंपरी चिंचवड हे घटक निवडलेले आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी CP Mumbai, Thane, Nagpur असे ठाणे, नागपूर, पिंपरी चिंचवड, मीरा, भैदर असे वेगवेगळ्या प्रकारचे या ठिकाणी घटक आहेत. तर तुम्हाला ज्या ठिकाणी अर्ज भरायचा आहे त्या ठिकाणी ते ऑप्शन निवडायचं आहे. मी निवडलेलं आहे CP Pimpri Chinchwad. तर हे झाल्यानंतर या ठिकाणी पुढील पृष्ठ म्हणून एक ऑप्शन आहे, यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर नेक्स्ट पेज ओपन होईल. नेक्स्ट पेज ओपन झाल्यानंतर या ठिकाणी जी माहिती आहे ती माहिती पूर्णपणे होय किंवा नाही या ऑप्शनद्वारे निवडायची आहे.
तुम्ही नक्षलग्रस्त सवलतीस पात्र आहात का? हे ऑप्शन ऑलरेडी या ठिकाणी नाही सिलेक्ट झालेलं आहे. अंशकालीन आहात का? नाही. माजी सैनिक आहात का? असेल तर होय करायचं आहे, नसेल तर नाही करायचं आहे. भूकंपग्रस्त आहात का? होय असेल तर होय, नाही असेल तर नाही. गृहरक्षक होमगार्ड तुम्ही आहात का? होय असेल तर होय करायचं आहे, नाही असेल तर नाही करायचं आहे. आपण अनाथ आहात काय? होय असेल तर होय, नाही असेल तर नाही. असं प्रत्येक ठिकाणी. या ठिकाणी पण राईट हँड साईडला ऑप्शन असतात, या ठिकाणी पण तुम्ही हे ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. पात्र गुणवत्ताधारक खेळाडू आहात का? होय असेल तर होय, नाही असेल तर नाही. ठीक आहे. त्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर ज्या जात प्रवर्गातून अर्ज करू इच्छिता तो निवडलेला प्रवर्ग म्हणजे सामाजिक आरक्षणाचा, तर या ठिकाणी सिलेक्ट केल्यानंतर तुमची जी पण काही कास्ट असेल, जात असेल ती या ठिकाणी निवडायची. सिलेक्ट केल्यानंतर मी ST करतो, मी भिल्ल समाजाचा, तर मी ST select केला आहे. ठीक आहे, सॉरी, ST select केलं आहे. त्यानंतर आपला या ठिकाणी जावक क्रमांक असतो, तर हा जावक क्रमांक जो आहे तो आपल्या कास्ट सर्टिफिकेटवर असतो. आपल्या कास्ट सर्टिफिकेटवरती जावक क्रमांक असतो. या ठिकाणी तुम्हाला जावक क्रमांक टाकायचा आहे, त्यानंतर दिनांक टाकायचा आहे. तर माझ्याकडे कास्ट सर्टिफिकेट हे घरी ठेवलेलं आहे आणि मी व्हिडिओ बनवण्यासाठी बघा या ठिकाणी आलेलो आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी हे आजोबा माझे आलेत शेळ्या चारण्यासाठी. व्हिडिओ बनवण्यासाठी म्हटलं एकांत बसूया, पण इकडे शेळ्या घेऊन आले ते. आणि माझ्याकडं सध्या जुना फॉर्म आहे माझा भरलेला, तर याच्यामध्ये आहे जावक क्रमांक, बघू शकता जावक क्रमांक 1 आणि 71 आणि या ठिकाणी दिनांक दिलेला आहे. तर तुम्हाला मी डायरेक्टली कास्ट सर्टिफिकेट दाखवतो. त्या कास्ट सर्टिफिकेटवरती जावक क्रमांक कुठे असतो, दिनांक कुठे असते हे तुम्हाला दाखवतो. तसं तुम्हाला डायरेक्टली काही नवीन विद्यार्थी असतात ज्यांना माहिती नसतं की जावक क्रमांक कोणता आहे, दिनांक कोणता आहे, तर त्यांच्यासाठी मी तुम्हाला डायरेक्टली कास्ट सर्टिफिकेट आणून तुम्हाला मी डायरेक्टली दाखवतो जावक क्रमांक कुठे असतो. हे बघा, मी कास्ट सर्टिफिकेट आणण्यासाठी माझ्या पुतण्याला घरी पाठवलं होतं. याला बॅग पण झपना. दे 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 दे. Thank you boss, boss thank you,
Welcome.
welcome. चला आता आपण बघूया.
हे बघू शकता तुम्ही, हे माझं कास्ट सर्टिफिकेट आहे. या कास्ट सर्टिफिकेटवरती या ठिकाणी जावक क्रमांक असतो. हा आहे जावक क्रमांक, हा जावक क्रमांक असतो आणि या ठिकाणी ही तारीख असते, डेट, जावक क्रमांक हा आणि ही डेट. तर आपल्याला या ठिकाणी तो जावक क्रमांक आणि डेट या ठिकाणी फिलअप करायचं आहे. ठीक आहे. यानंतर तुम्ही तुमचं शिक्षण सिलेक्ट करा. त्यानंतर उत्तीर्ण प्रमाणपत्र हा नंबर क्रमांक टाकायचा आहे. उत्तीर्ण क्रमांक तुम्हाला सांगतो, हे बघा, हे आहे माझं प्रमाणपत्र HSCचं म्हणजे 12वीचं. या ठिकाणी तुम्हाला प्रमाणपत्राचा अनुक्रमांक म्हणजे हाच सर्टिफिकेट नंबर आहे. ठीक आहे, प्रमाणपत्र क्रमांक हा आहे. तर त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी मी भरलेला फॉर्म पुन्हा एकदा भरतोय. आता या ठिकाणी तुम्हाला व्हिडिओ दाखवण्यासाठी मी पुन्हा भरतोय. निवडायचं या ठिकाणी अशा पद्धतीने आपली जन्मतारीख. ठीक आहे, या ठिकाणी वय जे आहे ते ॲटोमॅटिकली यामध्ये कन्वर्ट होऊन जाईल जन्मतारीख निवडल्यानंतर. यानंतर या पूर्ण माहिती भरल्यानंतर पुढील पृष्ठावरती इथं क्लिक करायचं आहे. हे बघा, या ठिकाणी काय म्हटलं आहे, जात प्रमाणपत्र जावक क्रमांक नमूद करा. मी ते नमूद केलेलं नाही, मी पहिल्यांदा पण फॉर्म भरलेला, मला वाटलं ते भरलेलं असेल. या ठिकाणी बघा, ॲटोमॅटिकली इथं येऊन जाईल. मी पहिला पण फॉर्म भरला त्याच्यामुळं या ठिकाणी डायरेक्टली दाखवलं गेलं आहे. या ठिकाणी पुढील पृष्ठ. ठीक आहे, त्यानंतर तुमचा या ठिकाणी संपर्क तपशीलमध्ये हा येईल नेक्स्ट पेज. या ठिकाणी तुमचा ॲड्रेस टाकायचा आहे. इथं पण तोच ॲड्रेस राहील. या ठिकाणी संपर्कासाठीचा पत्ता जो आहे तो पण तोच राहील जो तुम्ही वरती टाकला आहे. या ठिकाणी राज्य तुमचं कोणतं ते असेल म्हणजे महाराष्ट्र. ठीक आहे, इथं जिल्हा जो तुमचा जो जिल्हा असेल तो जिल्हा या ठिकाणी निवडायचा आहे. इथं क्लिक केल्यानंतर तुमचा जिल्हा इथं येऊन जाईल, तो निवडायचा आहे. मी अहमदनगर इथं अहमदनगर. तालुका राहता, माझा राहता आहे. तुमचं काय असेल अकोला, जामखेड, नगर, नेवासा, पारनेर, पाथर्डी, राहुरी जो असेल तो या ठिकाणी सिलेक्ट करायचा. माझं सध्या राहता आहे तर राहता सिलेक्ट केलं. तुमचं गाव कोणतं आहे या ठिकाणी गाव सिलेक्ट करायचं आहे. बाभळेश्वर आहे माझं. मुक्काम पोस्ट बाभळेश्वर, पिनकोड जो आहे तो सिलेक्ट करायचा आहे. ठीक आहे, यानंतर या ठिकाणी एक बॉक्स असेल यावरती क्लिक करायचं आहे. स्थायी निवास तपशील आणि संपर्काचा पत्ता एकच आहे म्हणून सिलेक्ट करायचं आहे. एकच असेल तर एकच सिलेक्ट करायचं आहे. आणि त्यानंतर ती पुढील पृष्ठावरती क्लिक करायचं आहे. पुढील पृष्ठावरती क्लिक केल्यानंतर इतर तपशीलमध्ये हा फॉर्म ओपन होईल. तर तुमचं इथं धर्म कोणता आहे तो निवडायचा, हिंदू, बुद्धिस्ट, ख्रिश्चन जो असेल तो. तर माझा सध्या हिंदू आहे तो हिंदी, हिंदू आहे तो हिंदू. या ठिकाणी जात जी आहे ती फिलअप करायची. इथं मी जात सिलेक्ट केली. शासकीय निमशासकीय सैन्य दलात सध्या सेवेमध्ये आहात का? होय असेल तर होय सिलेक्ट करा, नाही असेल तर नाही करा. बघा या ठिकाणी महाराष्ट्राचे आदिवासी आहात का? होय असेल तर होय, नाही असेल तर नाही. या ठिकाणी होय असेल तर तुम्हाला होय केल्यानंतर या ठिकाणी पुन्हा एक ऑप्शन येईल की <clears throat> महाराष्ट्राचे अधिवास प्रमाणपत्र डोमासाईल सर्टिफिकेट निर्गमित केल्याचा जावक क्रमांक व दिनांक या ठिकाणी तुम्ही बघू शकता. एकच मिनिट तुम्हाला दाखवतो. हे आहे certificate of age and domicile म्हणजे डोमासाईलचं सर्टिफिकेट. या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळतं आहे. सिरियल नंबर म्हणजेच हा एक जावक क्रमांक असतो आणि जो दिनांक जो आहे तो दिनांक तुम्हाला खालच्या ठिकाणी बघायला भेटेल. खाली इथं डेट म्हणून असतो, हा ही डेट. तर या ठिकाणी मी ही फिलअप केलेलं आहे, बघू शकता तुम्ही. ठीक आहे, हे पूर्ण फिलअप केल्यानंतर तुम्हाला नेक्स्ट ऑप्शन येईल, कर्नाटकचे आदिवासी आहात का? इथं होय असेल तर होय, नाही असेल तर नाही. इथं हे जे ऑप्शन आहे हे ऑप्शन ओपन होत नाही. ज्या समांतर आरक्षणाचा लाभ घेऊ इच्छिता तो प्रवर्ग जो असेल तो इथं तर नोन आहे. ठीक आहे. उमेदवार नॉन क्रिमिनलमध्ये मोडतो काय? तर जो मोडत असेल तर इथं होय, नाही असेल तर नाही. म्हणजे नॉन क्रिमिनलमध्ये मोडत असेल तर त्यांनी आपलं नॉन क्रिमिनलचा दाखला काढून घ्यायचा आहे. तर इथं माझा नाही तर नाही केलं मी. पोलीस शिपाई पदाच्या भरतीसाठी विहित केलेली शारीरिक अर्हता पूर्ण करीत आहात का? तर इथं होय करायचं आहे. उमेदवार पोलीस शिपाई पदाच्या भरतीमध्ये सहभागी होण्यासाठी वैद्यकीयदृष्ट्या व शारीरिकदृष्ट्या सक्षम आहात काय? तर या ठिकाणी होय करायचं आहे. तुम्ही NCC candidate आहात का? किंवा आपल्याकडं जर तुम्ही NCC candidate असाल तर तुमच्याकडे प्रमाणपत्र आहेत का? तर मी NCC candidate नाही आहे, तर मी इथं या ठिकाणी नाही सिलेक्ट केलं आहे. जे कॅन्डिडेट असतील त्यांनी होय सिलेक्ट करायचं आहे.
आपल्याकडे वाहन चालवण्याचा हलके मोटर वाहन MLV परवाना आहे काय? होय असेल तर होय करायचं, नाही असेल तर नाही करायचं. जर ज्यांच्याकडे नाही नसेल, परवाना नसेल तर त्यांनी तो 2 वर्षाच्या आत त्या ठिकाणी सादर करायचा आहे. 2 वर्षाचा आपल्याला मुभा दिली जाते, 2 वर्षाच्या आत आपण ते लायसन त्यांना दाखवायचं आहे. आपणाकडे संगणक हाताळणी येत असल्याचे प्रमाणपत्र आहेत काय? होय असेल तर होय, नाही असेल तर नाही. तर माझ्याकडे आहे तर मी होय केलं आहे. ठीक आहे. आपण आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचे आई किंवा वडील पाल्य आहात का? तर या ठिकाणी जर होय असेल तर होय, नाही असेल तर नाही, मी तर नाही. त्यानंतर पूर्ण झालेली माहिती पुढील पृष्ठ करायचं आहे. या ठिकाणी आपला लास्ट पेज आहे, हे लास्ट पेज आहे शैक्षणिक तपशीलचा. तर या ठिकाणी तुमचं जे अर्हता आहे, शिक्षण जे आहे HSC, इथं 12वी सिलेक्ट केल्यानंतर इथं मंडळ विद्यापीठाचे नाव लिहायचं आहे तुम्हाला. माझं महाराष्ट्र स्टेट बोर्ड आहे तर इथं महाराष्ट्र स्टेट बोर्ड ज्याचं जे असेल ते. उत्तीर्ण या ठिकाणी पास करायचं आहे. ठीक आहे, पास असेल पास. निकालाचे वर्ष, तुमचं निकालाचं वर्ष जे असेल ते या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. तुम्हाला मिळालेले गुण किती आहे ते सिलेक्ट करायचं आहे. एकूण गुण किती होते ते सिलेक्ट करायचं आहे. ठीक आहे, त्या ठिकाणी खाली स्क्रॉल करायचं आहे. तुम्ही ग्रॅज्युएट आहात का? या ठिकाणी एक ऑप्शन आहे, आपण पदव्युत्तर ग्रॅज्युएट आहात का? तर या ठिकाणी तुम्ही असाल तर होय, नसाल तर नाही. तुम्ही कोणत्या शाखेचे पदवीधर आहात? आता मी या ठिकाणी ग्रॅज्युएट होतो आहे तर या ठिकाणी ऑप्शन येईल आहात तर कोणते आहे, तर या ठिकाणी मी BSc select केलं आहे.
नाही नाही, काम नव्हतं पप्पाकडं.
इथं सिलेक्ट तुम्ही जे पण ग्रॅज्युएशन केलेलं असेल, ज्या पण फील्डमधून केलेलं असेल, या ठिकाणी इथं या ठिकाणी ऑप्शन येत आहे, ते ऑप्शन सिलेक्ट करून तिथं टाकायचं आहे.
नाही. हा, गेला असेल. हा.
त्याच्यानंतर आपण पदव्युत्तर आहात, पोस्ट ग्रॅज्युएट आहात का,
नव्हतं, माझं दोस्त नव्हतं, पोरं होते.
पदव्युत्तर आहात का, तर इथं पदव्युत्तर पोस्ट ग्रॅज्युएट असाल तर होय करायचं, नाही असेल तर नाही करायचं. पोलीस शिपाई पदासाठी पात्र आहात परंतु अंतिम निवड यादीत निवड झाली नाही तर महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ यांच्या आस्थापनेवर मुलाखत घेऊन करार पद्धतीने काम करण्यास इच्छुक आहात का, या ठिकाणी होय करायचं आहे. जे इच्छुक असेल तर त्यांनी होय करायचं, नसेल तर नाही करायचं आहे. या ठिकाणी लास्ट जे बॉक्स असेल यावरती तुम्ही या ठिकाणी टिक मार्क करायचं या ठिकाणी अशा पद्धतीने, आणि पूर्ण प्रकारे हा अर्ज आपला पूर्ण झालेला आहे. तरी पण आपलं कोणत्या ठिकाणी एखादा बॉक्स उर्वरित राहिला असेल किंवा कोणती माहिती चुकली असेल तर या ठिकाणी अर्जाचे पूर्वदृश्य करायचं आहे. आपण बघू शकता की आपण जो पण फॉर्म फिलअप केला आहे त्या ठिकाणी कुठं चुकलं आहे काय, कुठं काही राहिलं काय त्या ठिकाणी दिसतंय. या ठिकाणी अर्जाचे पूर्व दृश्य करायचं आहे. तर या ठिकाणी हा माझा फॉर्म पूर्ण पद्धतीने ओपन झालेला आहे. निवडलेले घटक, भरती वर्ष येतं, निवडलेले घटक, पदाचे नाव, प्रोफाईल आपली जी आहे असेल ती पूर्णपणे या ठिकाणी येते. फोन आला एक, जाऊ दे, नंतर बघूया. संपर्कासाठीचा पत्ता हे बघून घ्यायचं नीटनेटकपणाने. तर अशा पद्धतीने आपण हा भरलेला फॉर्म असतो, बघू शकता या ठिकाणी. अशा पद्धतीने आपण हा भरलेला फॉर्म या ठिकाणी आपण जतन करायचं आहे. जतन केल्यानंतर हे बघा, कृपया माहिती पुन्हा तपासून घ्या, एकदा जतन केलेली माहिती तुम्ही संपादित करू शकत नाही.
Excuse me, boss, you have a text message.
त्यामुळं आपल्याला पहिलेच इथं वॉर्निंग दिली जाते की जी पण माहिती तुम्ही चुकीची भरली असेल तर ती तपासून बघा, ती नीटनेटक्या पद्धतीने पुन्हा भरा आणि मग पुढे जा. तर आपण पूर्णपणे व्यवस्थितपणे भरलेले आहे, त्यासाठी आपण डायरेक्टली ओके करूया. ओके केल्यानंतर तुमचा या ठिकाणी टोकन क्रमांक भेटतो.
Excuse me, boss, you have a text message.
Form जतन झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी एक मेसेज येईल, यशस्वीरित्या अर्ज केला, तुमचा हा टोकन क्रमांक असतो या ठिकाणी. त्यानंतर तुम्हाला मॅसेजमध्ये एक मेसेज येऊन जाईल, तुम्ही बघू शकता. एक मिनिट, तुम्हाला मेसेज दाखवतो. या ठिकाणी मेसेज,
Excuse me, boss, you have a text message.
हे बघा, हा मेसेज आला मला, तुम्ही बघू शकता या ठिकाणी हा माझा टोकन क्रमांक वगैरे या ठिकाणी आलेला आहे मेसेज थ्रू, दिसला. ओके, अशा पद्धतीने पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला एक मेसेज येऊन जाईल. त्यानंतर ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर मी पहिल्यांदा पण फॉर्म भरलेला होता, त्यामुळे डायरेक्टली या ठिकाणी फोटो वगैरे अपलोड, सही वगैरे अपलोड पूर्णपणे झालेले आहे, हे बघू शकता तुम्ही.
मी एक भरलेला फॉर्म SRPF group 1साठी भरलेला पुण्यामध्ये, ACP Pimpri चिंचवडमध्ये एक भरलेला. या ठिकाणी तुम्हाला सांगतो, नेक्स्ट पेज येईल, त्या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी फोटो आणि सही अपलोड करायची आहे. तर ते कोणत्या पिक्सेलमध्ये अपलोड करायची काय तुम्हाला त्या ठिकाणी पूर्णपणे सविस्तर माहिती तिथं दिलेली असते. तरीही तुम्हाला सांगतो मी किती पिक्सेल पाहिजे असतो.
कोण?
तुमचा जो फोटो जो आहे तो 160 इंटू 200पर्यंत पाहिजे, 200 ते 212 इतका पिक्सेल पाहिजे, 160 ते 200 ते 212 पिक्सेल इतका पाहिजे.
इथंच वाटतं. इथं मधी इथं. त्याच्यात टाकीत. राहते त्याच्यात.
आणि जी सिग्नेचर जी आहे ती सिग्नेचर सही जी आहे ती 256 ते
हा.
64 पाहिजे. तिची रुंदी जी आहे ती रुंदी 256 पिक्सेल आणि उंची 64 पिक्सेल इतकी असावी. आणि त्यानंतर जी स्वाक्षरीचा जो आकार आहे तो 5 KB इतका असावा, 5 ते 20 KB इतका असावा. ठीक आहे, अशा पद्धतीने हा फॉर्म मी भरलेला आहे. तरी तुम्हाला काही अडथळा आला तर मला तुम्ही विचारू शकता. इंस्टाग्राम माझा ID जे आहे ते सिद्धू SIDDHU 2000 यावरती तुम्ही मेसेज करू शकता. SIDDHU 2000 या ठिकाणी बघू शकता मी हा फॉर्म भरलेला आहे. या ठिकाणी आपल्याला ज्यावेळेस पे करायचा असेल त्यावेळेस आपण पे करू शकतो. 30 तारखेपर्यंत आपल्याला मुदत जी आहे पे करण्याची, तर मी कधी पण करू शकतो 30 तारखेच्या आत. तर मी नंतर पे करेल, सध्या तरी मी फॉर्म फिलअप करून घेतो आहे. अशा पद्धतीने आपला पूर्ण हा फॉर्म झालेला आहे. त्याच्यानंतर आपण ही प्रिंटआउट काढू शकतो. आपल्या चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. आणि मी हा माझा पहिलाच हा व्हिडिओ आहे माझा, जो मी एवढ्या जास्त मिनिटाचा बनवतो आहे. आवडल्यास नक्की लाईक करा. आणि हा तुम्ही घरगुती घरी बसल्या बसल्या तुम्ही हा फॉर्म भरू शकता. या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलं सोप्या भाषेत, सोप्या पद्धतीने. तर सायबर कॅफेमध्ये जाणं, 100-150 रुपये भरणाऱ्याला पण देणं, त्यापेक्षा म्हटलं जो गोरगरीब असेल तिने आपलं लॅपटॉपवरती किंवा मोबाईलवरती पण तुम्ही भरू शकता. मी व्हिडिओ बनवण्यासाठी तुम्ही बघू शकता, मी हे आमचं गाव आहे, या गावाच्या इकडं आलेलो आहे, बघू शकता हे असं आमचं गाव. धन्यवाद मित्रांनो, सपोर्ट करा, शेअर करा. Thank you. तुमचा दिवस शुभ जावो, आनंदात जावो. होळीच्या आणि हो लास्टली होळीच्या हार्दिक हार्दिक तुम्हाला व तुमच्या परिवारास शुभेच्छा. होळीचा सण हा तुम्हाला आनंदी जावो. धन्यवाद.